नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण काल परवा जो विषय आपण घेतला होता की ब्राह्मणांनी परदेशात जावं. आता परदेशात जावं, आता त्याच्यावर बऱ्याच लोकांनी मला त्यांचे अभिप्राय टाकले की परदेशात का जावं, किंवा पैसे कमी आहेत, किंवा मी सांगितलेली स्थळं, मी सांगितलेली देश आहेत त्या देशांमध्ये अजूनही चांगली परिस्थिती आहे. म्हणजे त्या देशांपेक्षा अमेरिका किंवा इंग्लंड किंवा ऑस्ट्रेलिया याच्यामध्ये पण चांगले, कॅनडा याच्यामध्ये पण चांगलं आहे, पण तिथे जाणं अवघड आहे, तिथे जाणं खर्चिक आहे, तिथे ऑलरेडी कॉम्पिटिशन खूप आहे. तर आता आपण ह्या प्रत्येक याच्यावर एक एक मुद्दा घेत जाऊ. पहिला मुद्दा जो आपण ह्याच्यामध्ये असं करू की काही लोकं म्हणतात की भारतामध्ये भारत ही मोठी महासत्ता होणार आहे, आणखीन त्याच्यामध्ये आपण इथून सोडून दुसरीकडे कशाला जायचं वगैरे, असे काही लोकांनी त्याच्यामध्ये कमेंट केलेले आहेत की इथेच आपण का नाही काही करावं वगैरे. इथे करायला काहीच हरकत नाही. म्हणजे मला स्वतःला परदेशी जायला अपॉर्च्युनिटीज होत्या, पण मी परदेशी गेलो नाही. मी जे काय करतोय ते इथेच करतोय, आणि परदेशी काही करायचं झालं तरी इथे बसूनच करणार मी. पण ह्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे असा आहे की इथे प्रत्येकाला इथे जमतं अशातला भाग नाही. प्रत्येकाची वेगळी वेगळी काय म्हणतात त्याला कार्यपद्धती असती, वेगळी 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 विचारसरणी असती. काही लोकं प्रामुख्याने ब्राह्मण लोकांना नोकऱ्यांमध्येच इंटरेस्ट आहे. आता नोकऱ्यांमध्ये जे इंटरेस्ट आहेत, तर आता तुम्ही जे पुणा मुंबईतल्या लोकांनासुद्धा आज नोकऱ्या काही मिळत नाही, किंवा शिक्षणामुळे नोकऱ्या मिळत नाही, किंवा शिक्षण घ्यायलासुद्धा आपल्याला इथे अडचण आहे या रिझर्वेशनच्यामुळे. तर ह्याच्यावर मात करण्यासाठी काय आहे, तर ह्याच्यावर मात करण्यासाठी आपल्याला म्हणजे युरोप हा ऑप्शन आहे. आता पूर्वीसुद्धा आपले जे पूर्वज होते की आज जे ग्वाल्हेरला आहेत किंवा इंदोरला आहेत किंवा बडोद्याला आहेत, हे त्यावेळीसुद्धा परदेशच होतं ना. त्यावेळेस बडोद्याला जायला म्हणजे शिवाजी महाराज किंवा बाजीराव पेशवे किंवा ही लोकं जेव्हा होती त्यावेळेस दिल्लीला जाणं किंवा ग्वाल्हेरला जाणं किंवा बडोद्याला जाणं हे काही एका दिवसात 4 तासात जाता येत नव्हतं तिथे. त्यावेळेसुद्धा त्यांना 2-2, 3-3, 4-4 दिवसच घोड्यावर जावं लागत होतं. आज आपल्याकडे ट्रेन आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तर तो परदेशच होता त्या काळात. त्यांनी तिथे परदेशात जाऊनच आपलं राज्य स्थापन केलेलं आहे. तर आज आपल्याला समजा युरोपमध्ये कुठे गेलात तर युरोपमध्ये कुठल्याही देशामध्ये गेलात तर कमीत कमी 5 ते 6 पाऊंड, सॉरी पाच ते सॉरी I am sorry प 5 ते 6 युरो ही पर एका तासाला तुम्हाला तिथे काय म्हणतात त्याला वेतन मिळतं. आता अगदी 5 पाऊंड जरी म्हटलं आणि 90 रुपयाला 1 पाऊंड जरी म्हटलं तर नवा पंचे 450 रुपये तुम्हाला तासाला मिळतात. म्हणजे 8 तासाची नोकरी केली तर तुम्हाला किती पैसे मिळतात याचा तुम्ही कधी हिशोब केला आहे का काय? तर तो साधारणपणे तुम्हाला काय म्हणतात त्याला 3200 रुपयाच्या आसपास, 3200 ते 3600 रुपयाच्या आसपास तुम्हाला ते पैसे मिळतात एका दिवसाला. एका दिवसाला 3600 रुपये मग आपल्याकडे हिंदुस्थानात कोण देतं आहे कमी शिकलेल्या लोकांना? प्रत्येक ब्राह्मणाला धंदा जमतो आहे का? समजा तुम्ही तिथे काय म्हणतात त्याला, सुपर मार्केटसारख्या ठिकाणी एका दुकानात समजा तुम्ही काम केलं तर तुम्हाला एवढे पैसे मिळतात किंवा याच्यापेक्षा जास्त पैसे मिळतात, याच्यापेक्षा कमी नाही. आणि तिथे सहजासहजी काम नोकऱ्या मिळत आहेत काय? तर ह्या सहजासहजी माझं काय तुम्ही इथे करू शकत असाल तर माझं काहीच म्हणणं नाही ना. पण इथे आपल्याला 10, 15, 20 हजाराच्या वर कोणी पगार देतं आहे का? ज्यांच्याकडे भरपूर शिक्षण आहे त्यांनासुद्धा आज चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळत नाही आहेत काय? त्यामुळे आणि प्रत्येकाला चांगलं शिक्षण घेताच येतं अशातला भाग नाही आहे ना. पण कसं आहे की आपल्याला चांगलं राहणीमान, आणखीन चांगलं हे इथे इकडचे आईवडील सोडून तिकडे जायचं वगैरे हे सगळं सगळं मान्य आहे मला काय. पण इथे त्याच्याकडे तुमच्याकडे ऑप्शन आहे का काही? कोणी ऑप्शन सुचवावा, आपण त्या ऑप्शनला आपण हे करूयात काय. आज तुम्ही पुणा मुंबईमध्ये तरी 15-20 हजार रुपये पगार वगैरेची हे आहे. मराठवाड्यामध्ये किंवा तुम्ही विदर्भामध्ये जा, तुम्ही ह्या बाकीच्या ह्याच्यामध्ये किती पगार मिळतो लोकांना? हां, माझ्याकडे अगदी तुमच्या कोल्हापूरच्या एका तालुक्यामध्ये, सधन तालुक्यामध्ये सांगतो आहे मी, पतपेढीमध्ये काम करायला 2000पासनं किंवा 3000पासनं ते 7000पर्यंत नोकऱ्या मिळतात तिथे. इवन शाळेमधल्या टीचर्सनासुद्धा तिथे 6 आणि 7 हजार रुपये पगार आहे, तोही त्यांना वेळेवर मिळत नाही. तर अशा ठिकाणी तुम्ही गेलात, इंग्लिशचं जुजबी नॉलेज आहे तुम्हाला, त्या थोडीशी आणखीन थोडंसं अक्कल चालवून किंवा थोडंसं हे परीक्षण काय म्हणतात त्याला, एक वेगळी भाषा शिकून समजा तिथे मिळत असेल तर तुम्हाला तिथे जायला काय अडचण आहे? इथे करत असाल तर सोन्याहून पिवळं आहे, पण इथे जमत नाही आहे ना. इथे जमत नाही म्हणून आपण परदेशी जायला मी तुम्हाला सांगतोय. ज्याला जमतंय त्यांनी इथे अवश्य करावं, काय करायचं आहे ते, आणि करतातच लोक. जे करत नाहीत त्यांच्याबद्दलचं मी तुम्हाला सांगतोय, समजलं? आज म्हणजे इतक्या आपल्याकडची परिस्थिती म्हणजे मुलांना नोकऱ्या नसल्याकारणामुळे मुलांची लग्न होत नाही आहेत. सगळ्या मुलींना पुणा मुंबईतली स्थळं पाहिजेत, भिक्षुकाची स्थळं नको आहेत. आज भिक्षुक, आज तिथे कितीतरी देवळं आहेत की त्या देवळांमध्ये पुजाऱ्यांना नोकऱ्या मिळत आहेत, तिथे पुजाऱ्यांना आणखीन चांगल्या याच्यावर नोकऱ्या मिळत आहेत. तिथे राहून खाऊन 2,500-3,000 डॉलर कोण देणार आहे आज तुम्हाला? तर आणि कसं आहे की तिकडचे ब्राह्मण आपल्याला विचारतात का? आपण तिथे जाऊन विचारणार आहोत का? अहो, ब्राह्मण ब्राह्मणाला विचारत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून तर ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनल काढायची वेळ आली काय. आणि ते विचारतात का? मग इकडचे ब्राह्मण तरी तुम्हाला विचारतात का?
आज आपल्याकडे म्हणजे तुमच्या संसदेमध्ये एवढे ब्राह्मण हे आहेत संसदेत, किती लोक ब्राह्मणांचं काम करतात. त्यामुळे हे बोलणं सोपं आहे की इथे बसून करावं, हे पटत नाही ते पटत नाही, मान्य आहे, ऑप्शन द्या तुम्ही, ऑप्शन द्या, आपण त्याच्यावर 100% तुम्हाला तो विचार करून आपण कसं पुढे जायचं ते ठरवू आपण. पण आपल्याकडे ऑप्शन नाही आहे, त्यांच्याकडे गरज आहे, आपण तिथे जाऊ शकतो, आपल्याकडे लोकसंख्या आहे काय. आणि आज जी आपली तिथे लोकं गेलीत ती वरती आलेली नाही आहेत का? त्यामुळे हा म्हणजे माझ्या दृष्टीने हा विषयच नाही आहे की आपण तिकडे जावं का नाही जावं. चांगल्यापैकी तुम्हाला हे मिळतंय आज तिथे, तुमच्या गुणवत्तेला किंमत आहे आणि तुमच्याकडे तुम्हाला इथे इतर लोकांसारखे तुमच्याकडे शेती नाही, तुमच्याकडे उद्योगधंद्याची बॅकग्राऊंड नाही काय. इथे आज साधं कर्ज घ्यायचं म्हटलं तर आपल्याला एवढे प्रॉब्लेम होतात. आज काय म्हणतात त्याला, परशुराम आर्थिक विकास महामंडळ तुमचं स्थापन होतं आहे, त्याच्यातनं किती पैसे मिळणार आणि आपल्याकडे काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे प्रत्येक परिस्थिती मी याच्यावर व्हिडिओवर सांगायलाच पाहिजे अशातला भाग नाही आहे. त्यामुळे ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्यात ना. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याला खर्च किती लागतो किंवा काय लागतो किंवा आम्ही तुम्हाला काय मदत करू शकतो याच्यावर आपण बोलणार आहोत काय. त्यामुळे आज मी इथेच थांबतो. धन्यवाद.